पारंपरिक रेसिपीसाठीची तयारी या इथं चालू आहे. नाश्त्यामध्ये मस्त असे पोहे बनवले होते, कारण आज आमच्याकडे एक पाहुणे आले होते यांचे फ्रेंड, त्याच्यामुळं मग सर्वांसाठीच नाश्ता बनवला होता. हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर तुम्हा सर्वांना गुड मॉर्निंग. आता सकाळी माझा नाश्ता झाला आहे, नाश्त्याची भांडी वगैरे झालेत आणि मेन म्हणजे सकाळपासून मी मशीन दोन वेळेस लावले, कारण सुरुवातीला सोफा कवर आणि बेडशीट वगैरे लावून घेतलं, ते ऑलमोस्ट वाळलेलं देखील आहे आणि आता मी पुन्हा एक वेळेस मशीन लावून घेतलेलं आहे. तर आता मी घरातली जी काही क्लिनिंग आहे, डस्टिंग आहे ती करून घेते आणि त्यानंतर मी आज एक छान अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. वरती पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या ज्या काही रेसिपी आहेत त्या जर तुम्हाला पाहिजे असतील तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा, जेणेकरून तुम्हाला मस्त मस्त अशा रेसिपीज आणि छान छान अशा क्लिनिंग टिप्स किंवा हॅक्स तुम्हाला मिळत राहतील माझ्या चॅनल थ्रू. आज आपण घरच्या घरी ना मस्त असं पनीर बनवणार आहोत. बाहेरचं आणून खाण्यापेक्षा घरी बनवलेलं पनीर आणखीन छान. तर त्यासाठी मी या इथं साधारणतः अर्धा ते पाऊण लिटर दूध असेल ते गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि आता आपण त्याच्यापासून पनीर मस्त असं बनवून घेऊया, एकदम फ्रेश आणि ताजं पनीर. दूध ज्या पातेल्यामध्ये गरम करण्यासाठी ठेवलं होतं तेच पातेलं वापरले, त्याच्यामुळे साईडने थोडीशी साई आणि दूध इथं मस्त असं आता आपलं उकळलेलं आहे.
साय करपली आहे.
तर त्याच्यामध्ये आपण साधारणतः एक चमचा व्हिनेगर टाकून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे व्हिनेगर नसेल तर तुम्ही लिंबाचा रस देखील टाकू शकता, परंतु व्हिनेगर टाकून जे पनीर बनवतो त्याचा वास वगैरे येत नाही आणि लिंबू टाकून जर बनवलं तर त्याचा थोडासा आंबटसर वास येतो, त्याच्यामुळे ही व्हिनेगरचा वापर करायचा. तर आता गॅस चालूच ठेवायचा आहे आणि थोडं थोडं करून असं दोन तीन चमचे आपण व्हिनेगर टाकून घ्यायचं आहे. तर दूध फाटायला सुरुवात झालेली आहे, या इथं तुम्ही पाहू शकता. हे जे पनीर आहे ते छान जमेपर्यंत आपण गॅसवरतीच ठेवायचं आहे आणि थोडं थोडं आणखी याच्यामध्ये व्हिनेगर टाकून आपण हे व्यवस्थित असं बनवून घ्यायचं आहे. तर या इथं दूध आणि पाणी वेगळं झालेलं आहे. तर आता आपण एखाद्या कॉटनच्या कपड्यावरती हे काढून घ्यायचं आहे आणि या दुधावरची साई काढली होती त्याच्यामुळं मग तेवढं जास्त पनीर बनलेलं नाही, परंतु मग छान बनलेलं आहे. तर आता आपण पुढं बघूया. तर इथं तुम्ही पाहू शकता दूध पूर्णपणे फाटलंय, दूध आणि पाणी वेगळं देखील झालेलं आहे. पाणी असं पिवळसर रंगाचं झालेलं आहे आणि पनीर पूर्णपणे सेपरेट झालेलं आहे. त्याच्यावरती आपण थोडंसं थंड पाणी टाकून घ्यायचं, जेणेकरून जो व्हिनेगरचा वास आहे तो निघून जातो.
आणि आता हे व्यवस्थित असं आपण एका आकारामध्ये त्याला म्हणजे गोल किंवा चौकोनी असं आपण बांधून ठेवायचं आहे. थोडंसंच बनलेलं आहे परंतु मग मस्त बनलेलं आहे. तर असं थोडंसं पिळून घ्यायचं आहे आणि असं चपट्या आकारामध्ये मी ठेवणार आहे. तर तर हे जे पाणी आहे ना खाली उरलेलं व्हिनेगरचं, तर हे तुम्ही चपातीची कणिक मळण्यासाठी त्याचबरोबर झाडांना देखील हे पाणी देऊ शकता, खूप छान असं असतं. तर आता हे असंच ठेवूया आणि त्यानंतर थोड्या वेळाने मी हे पनीर तुम्हाला दाखवते. थोडंसंच बनलेलं आहे परंतु खूप छान असं बनलेलं आहे, फ्रेश घरचं पनीर. तर या इथं आपलं छान असं पनीर बनलेलं आहे. तर नक्की तुम्ही या पद्धतीने पनीर बनवून पहा, खूप छान बनतं आणि प्युअर असं आपलं घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने बनवलेलं हे पनीर तुम्ही नक्की बनवून पहा. आज मी बनवणार आहे थालीपीठ. तर त्यासाठी या इथं मी तीन पीठं काढून घेतलेली आहेत. एक वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ आणि पाव वाटी मुगाच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे. तर तुम्ही या ठिकाणी मुगाच्या डाळीऐवजी बेसन पीठ देखील घेऊ शकता. तर आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण हा मिरची, लसूण आणि मीठ टाकून जो ठेचा बनवला आहे तो देखील टाकून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये एक चमचा जिरा पावडर टाकायची, अर्धा चमचा हळद, थोडंसं लाल तिखट टाकून घ्यायचं आहे, थोडासा ओवा हातावरती क्रश करून टाकायचा आहे. या ठिकाणी एक कांदा बारीक मी कट करून घेतलेला आहे आणि माझ्याकडे सध्या कोथिंबीर नाही त्याच्यामुळे मी टाकलेलं नाही. जर तुमच्याकडे फ्रेश कोथिंबीर असेल तर नक्की टाका, खूप छान थालीपीठ बनतात जर कोथिंबीर असेल तर. आता हे मी व्यवस्थित मिक्स करून मळून घेते. एकदम असं घट्ट देखील नाही आणि एकदम सैलसर देखील नाही, मध्यम स्वरूपाचं आपण हे पीठ बनवून घ्यायचं आहे. तर आता मी हे पीठ टाकून हे मळून घेते. थोडं थोडं करत पाणी ॲड करायचं आणि जसं लागेल तसं पाणी घ्यायचं आणि छान असा त्याचा गोळा बनवून घ्यायचा. तर या इथं आपलं थालीपीठाचं पीठ मळून झालेलं आहे. साधा सुती कापड घेऊन त्यावरती थापून देखील बनवू शकता, परंतु थोडेसेच आहेत त्याच्यामुळे मी डायरेक्ट पॅनवरती थापून करणार आहे. तर या इथं मी पॅन घेतलाय आणि पॅनला तूप लावून घेतलंय. तुम्ही तूप किंवा तेल देखील लावू शकता. आता याच्यावरतीच मी हा गोळा घेऊन थापून घेणार आहे. एकदम पातळ देखील नाही आणि असं जाड देखील नाही, मध्यम स्वरूपाचं, म्हणजे व्यवस्थित ते आतपर्यंत भाजलं देखील पाहिजे यासाठी.
थोडासा पाण्याचा हात घ्यायचा, त्याच्यामुळे मग छान व्यवस्थित ते आपल्याला पसरवता येतं, नाहीतर ते हाताला चिकटलं जातं. तर या इथं छान असं आपलं थालीपीठ थापून झालंय. त्याला आता छिद्र पाडून घ्यायचे आणि हे व्यवस्थित आता भाजून घ्यायचं आहे. पॅन छान गरम झालाय तर त्याच्यावरती आपण थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे. तर या इथं छान असं आपलं हे थालीपीठ कोरडं झालेलं आहे, म्हणजेच खालची बाजू व्यवस्थित पचल्यानंतरच वरची साईड क म्हणजे अशी कोरडी होते. तर त्याची आता पलटी करून घेऊया. अगदी मस्त असं खरपूस भाजलेलं आहे. दोन्ही साईडनी याच पद्धतीने व्यवस्थित भाजून घेते. दोन्ही साईडनी छान असं खरपूस भाजून घेतलेलं आहे. अगदी मस्त असं आपलं थालीपीठ तयार झालेलं आहे. तर या पद्धतीने तुम्ही देखील नक्की थालीपीठ बनवून पहा, कसं होतंय ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. थालीपीठ तर एवढे छान झाले होते, पोटभर जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर मग भांडी वगैरे घासून घेतली. आत्ता माझी कामं आवरलीत, आता वाजले तीन आणि मला आज काम आवरायला खूप जास्त लेट झालं, कारण एक दोन रेसिपी देखील शूट केलेला, मध्येच पार्सल आलेलं, बरीच कामं कामात कामं वाढत होती आणि ऊन देखील पडतंय, म्हणजे तेवढं एकदम कडक ऊन नाही, परंतु मग आहे पाऊस वगैरे नाही, त्याच्यामुळे मग एक्स्ट्राची कामं देखील चालू आहेत सध्या. त्याच्यामुळं मग काम आवरायला बऱ्यापैकी लेट झालेला आहे. आणि आज माझं आलेलं आहे एक पार्सल. तर या इथं एक पार्सल आलेलं आहे आणि त्याची अनबॉक्सिंग इथं पिल्लू करतोय. तर या इथं छान असं पॅकिंग आलेलं आहे. तर हे जे पार्सल आहे ना ते मी ॲमेझॉनवरून मागवलं होतं, Keratin hair spa smooth therapy. जर आपण आपल्या केसांना एकदम मेंटेन आणि सिल्की शायनी ठेवायचं असेल तर याचा आपण नक्की वापर करू शकतो. आणि माझे केस छान होण्याचं रहस्य म्हणजे हेच आहे. मी हे वापरते आणि एक छोटासा डब्बा मागवून त्याचा मी वापर केला आणि त्यानंतर मी तुमच्यासोबत हे शेअर करत आहे. खूप छान असं आहे. जर तुम्हाला हवं असेल तर याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही तिथं जाऊन परचेस करू शकता. हे जे आहे ते ॲमेझॉन, फ्लिपकार्ट आणि मीशोवरती सर्व ठिकाणी तुम्हाला उपलब्ध होऊन जाईल. तुम्हाला जिथून घ्यायचं आहे तिथून तुम्ही घेऊ शकता. अगदी छान असं हे प्रॉडक्ट आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.